नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे चोराडे या ठिकाणी भव्य दिव्य असं दुसरा बैलचं मैदान पार पडतंय आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देखील आलेला आहे मित्रांनो. आणि आपला बकासूर गट देखील पास झालेला आहे. तर आज गट क्रमांक सोळामध्ये गाडी पळताना आपल्याला बघायला मिळाली मित्रांनो बकासूरची. आणि बकासूरचा पहिरा जो आहे तो सचिन शेठ घरत यांचा पाखऱ्याबरोबर झालेला आहे मित्रांनो. तर पाखरे आणि बकासूरची गाडी गट क्रमांक सोळामध्ये पळताना बघायला मिळाली. अतिशय सुंदर अशी गाडी पाहिली आणि परसू ड्रायव्हरनं आज गाडीचं ड्रायव्हिंग केलं आणि गाडी गटपास झाली मित्रांनो. त्यानंतर आपल्या सर्वांना प्रश्न पडलेला असतो की बकासूर किती सेमीत पळणार आणि तास कुठले येणार बकासूरला, तर त्याबद्दलचाच आजचा आपला व्हिडिओ मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर आत्ताच चोराडच्या मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि पाखऱ्या ही गाडी आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये पळताना बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर बकासूरचा तास कुठला असेल तर बकासूर आणि पाखऱ्याची गाडी तास क्रमांक तीनवरती पळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि याच सेमीमध्ये द्वारलीचा हरण्या आणि पुष्कराची गाडी देखील आलेली आहे. तर या सेमीत आपल्याला लढत पाहायला मिळेल, बकासूर विरुद्ध द्वारलीचा हरण्या अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. या सेमीसाठी बकासूरला आणि हरण्याला देखील खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.